उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
इथे पुन्हा.
बाळगू लोकशाहीचा अभिमान, चला करू मतदान.
आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य.
माझी एवढीच विनंती आहे, राजकीय मी आता काही बोलत नाही, ही वेळ नाही आणि जागा नाही, परंतु सर्वांनी मतदान करा, कुणीही मतदान बुडवू नका. तुमचं एक बटन दाबण्याने संपूर्ण देशाचा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आपला प्रतिनिधी, तुम्ही बटन दाबलेला उमेदवार हा तिथे केंद्रामध्ये पार्लमेंटमध्ये बसणार आहे आणि पार्लमेंटमध्ये बसून त्या पार्लमेंटमधनं या निर्णयाचा निर्णय घेणार आहे. तर मला विश्वास आहे की तुम्ही दाबलेलं बटनमधला तुमचा हा उमेदवार नक्कीच आपल्या तालुक्याच्या, शहराच्या आणि मतदारसंघाच्या ज्या अनेक दिल्लीच्या पातळीच्या अडचणी आहेत या नक्कीच तो उमेदवार सोडवेल अशी मला आशा आहे. म्हणून कुणीही मतदान चुकवू नका आणि सर्वांनी मतदान करा ही माझी नम्र विनंती आहे.
हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपला नेता.